नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर तालुक्याचे जे नेते एकोणीसशे नव्वद पासूनच ज्यांचं कार्य पतित पावन संघटनेतून घडलं. पतित पावन संघटना ही नव्वदच्या दशकामध्ये फार अशी स्ट्रॉंग होती. भारतीय जनता पक्षाला कोणी विचारत नव्हतं. त्या काळामध्ये पतित पावन संघटना ही निवडणुका लढवत होती आणि स्ट्रॉंग अशी संघटना मानली जात होती. त्या संघटनेतून काम करणारे प्रदीप गारटकर, ज्यांनी तीन वेळा विधानसभा लढवली, थोडक्यातून त्यांची विधानसभा हुकली, परंतु एकोणीसशे ब्याण्णवला ते इंदापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष झाले आणि नगराध्यक्ष पदाच्या कारकिर्दीपासून राजकारणामध्ये जी सुरुवात केली तशी पाहता ती कॉलेजच्या जीवनापासूनच झाली. परंतु एकोणीसशे ब्याण्णवला नगरपालिकेला पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि निवडून येऊन नगराध्यक्ष झाले. त्यानंतर विधानसभा लढ- लढवली पंच्याण्णवला, सलग नव्याण्णवला लढवली, नंतर दोन हजार चार साली लढवली आणि त्यानंतर मात्र त्यांनी निवडणुकीचा नाद सोडून दिला. त्यांना विधानसभेला यश आलं नाही का तर जातीमुळं. ते धनगर किंवा मराठा असते तर नक्कीच पहिल्या टर्मलाच आमदार झाले असते. तर ती सहल कुठंतरी त्यांच्या मनात राहून गेलेले हे प्रदीप गारटकर सध्या भारतीय जनता पक्षाच्या गळाला लागलेले आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचा लवकरच प्रवेश होऊ शकतो अशी काहीशी आता चित्र निर्माण झालेलं आहे. त्यांनी <clears throat> भाजपच्या विविध नेत्यांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये अनेक छोटे मोठे भूकंप घडत असतात आणि हे चालूच असतं. राजकारणी इकडं काय नाही मिळालं की तिकडं उड्या मारायच्या, तिकडं नाही काय मिळालं की तिकडं कोलंट्या उड्या मारायच्या, हे साहजिकच ठरलेलं असतं. <clears throat> आणि ज्या पक्षामध्ये अनेक वर्ष काम केलं त्या पक्षातून आपण मोठं झालेलो असतो, परंतु जाताना त्याच पक्षावरती सडेतोड अशी टीका करायची आणि त्यानंतर पक्ष सोडायचा असतो. असं हे ठरलेलं काहीसं गणित असते मित्रांनो. असंच आपण हर्षवर्धन पाटील यांच्या बाबतीत सुद्धा अनेक वेळा पाहिलेलं आहे की अपक्ष, नंतर म्हणजे शिवसेना भाजपचा पाठिंबा, नंतर काँग्रेसमध्ये काँग्रेसचा पाठिंबा, नंतर भाजपमध्ये भाजपचा पाठिंबा, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची, म्हणजे असं आपण स्वैरसूतक पाहिलेलं आहे. म्हणजे ह्या पुढाऱ्यांचं सगळ्यांचं असंच असतं. तसंच प्रदीप गारटकर हे सुद्धा पतित पावन संघटनेतून काम करत होते. शिवसेनेतून निवडणूक एकदा लढवली त्यांनी, शिवसेना भाजप पुरस्कृत होते. त्यानंतर पीपीएस मधून सुद्धा लढले होते आणि नंतरच्या काळा काळामध्ये ते शरद पवारांसोबत गेले, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत, अजितदादांसोबत. ज्यावेळेस दोन राष्ट्रवादी झाल्या तेव्हा सुद्धा त्यांनी अजित पवारांसोबत गेले आणि तब्बल दोन हजार चार पासून ते आतापर्यंत राष्ट्रवादीत आहेत. दोन हजार चार ते आता दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास एकोणीस वर्ष ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतायत आणि त्यांना तशी पदं सुद्धा दिली गेली. जिल्हाध्यक्ष केलं गेलं, महाराष्ट्राचं सचिव केलं गेलं, अनेक विविध कामं सुद्धा त्यांची केली गेली वैयक्तिक, परंतु राजकारणामध्ये त्यांना कुठे यश आलेलं नाही. तर सध्या आता नगरपालिका नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये त्यांना नगरपालिकेचं उमेदवारी हवी होती. पण ते असं बोललं जातं की दोन हजार चोवीस मध्ये जी विधानसभा निवडणूक झाली या विधानसभेला दत्ता भरणे यांना उमेदवारी होती, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, आणि शरद पवार गटातून हर्षवर्धन पाटील उभे राहिले होते, तर प्रवीण माने हे अपक्ष उभे राहिले होते. या निवडणुकीमध्ये प्रदीप गारटकर हे आपल्याला कुठेही दिसले नव्हते. शेवटी शेवटी आले होते प्रचाराला. त्यांनी असं सांगितलं की माझी तब्येत बरोबर नाही, परंतु त्यांचं तेव्हापासूनच भाजपमध्ये जाण्याचं हे फिक्स होतं असं तालुक्यामध्ये बोललं जात होतं. आणि तेव्हापासूनच त्यांना अजित पवारांनी थोडं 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 टाळायला सुरुवात केली की हे बाबा आज नाही उद्याच्याला भाजपमध्ये जाणार आहे, मग ह्यांना आपण सत्तेमध्ये वाटा जर दिला आणि हे पुन्हा भाजपमध्ये जर गेलं तर काय करायचं, हे सगळे नगरसेवक घेऊन भाजपमध्ये जाईल जाताना मग कारवाई होईल, ती कारवाई काय अं, पुन्हा त्याच्या तारखा ते चालतच राहतं, कायमस्वरूपी पाच वर्ष निघून गेले तरी त्याचा निकाल लागत नाही. त्याच्यामुळं आताच आपण सावध झालं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून अजितदादा यांनी भरत शहा यांना उमेदवारी दिली नगरपालिकेला. म्हणजे असं बोललं जातं. म्हणजे <clears throat> वास्तविक पाहता प्रदीप गारटकर यांनी वीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलं, त्यांना उमेदवारी देणं गरजेचं होतं, परंतु उमेदवारी देणं हे दत्ता भरणे आणि अजित पवार यांच्या हातामध्ये होतं. दत्ता भरणे हे सांगतात की माझ्या हातात काय नाही, अजितदादा उमेदवारी फायनल करतात. तर अजितदादा जरी फायनल करत असले तरी त्यांनी भरत शहा यांना पूर्वीचे जे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांना उमेदवारी दिली. प्रदीप गारटकर सुद्धा माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांना सुद्धा दांडगा अनुभव आहे या इंदापूर नगरपालिकेचा, म्हणजे त्यांनी नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे, पूर्वी <clears throat> सलग पाच वर्ष नगराध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याचा त्यांना अनुभव आहे. त्यात भरत शहा यांना सुद्धा या गोष्टीचा अनुभव आहे, तर भरत शहा <clears throat> यांना ही उमेदवारी देण्यात आली.
त्यानंतर मात्र प्रदीप गारटकर यांनी पक्ष सुद्धा फाट्यावर मारला आणि स्वतः वीस उमेदवार तयार केले. म्हणजे वीस दहा वार्ड आहेत, दहा दोन्ही वीस नगरसेवक आहेत. तर त्यामध्ये पुन्हा त्यांच्या सोबतीला हर्षवर्धन पाटील आले. हर्षवर्धन पाटील यांच्या विचाराची एक चार पाच लोक घेतली गेली. पुन्हा त्यांच्यासोबत प्रवीण माने आले, भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले, त्यांच्या विचाराची दोन माणसं घेतली, अशी सहा माणसं घेतली आणि उर्वरित सगळी चौदा माणसं ही प्रदीप गारटकर यांच्या विचाराची. त्याच्यामध्ये एक राष्ट्रीय समाज पक्षाचा महादेव जानकर यांचा घेतला गेले आणि ही निवडणूक लढवली गेली. आता निवडणूक ही जोरदार झालेली आहे. म्हणजे या निवडणुकीमध्ये नेमकं कोणाचं पारडं जड आहे, कोण निवडून येईल हे सांगता येणार नाही. लोकांकडचा कल असा येतो की बाबा प्रदीप गारटकर हे दोन तीन हजारांनी निवडून येतील. परंतु हे कधी शक्य होतं की ज्या वेळेस निवडणूक झाली दोन तारखेला आणि तीन तारखेला जे ह्याची मतमोजणी होती त्यावेळेस ते शक्य होतं असं बोललं जातंय. परंतु आता हे मतदानच पुढे ढकललं गेलेलं आहे, वाढवलेलं आहे. आता हे मतदान पुढे वाढवल्यामुळं लोकांच्या मनात शंका निर्माण झाली की बापा रे आता अवघड झालंय की मतदान पुढे गेले, वाढवले आणि मग आता हे जर काय त्यात गडबडी जर पेट्यामध्ये झाली तर गारटकर निवडून येणं अवघड आहे असं काहीसं बोललं जातं. परंतु वास्तविक पाहता तसं काय होईल नाही होईल तो शेवटी आता तो निकालाचा भाग आहे. पण पुढे जाऊन त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की आता निवडणुका संपल्या त्या आणि प्रदीप गारटकर यांनी भारतीय जनता पक्षाच्या लोकांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केलेली आहे की जसं मुरलीधर मोहोळ असतील, चंद्रकांत पाटील असतील, पुण्यामधले जे काय लोक आहेत भारतीय जनता पक्षाची, ह्यांच्या गाठीभेटी घ्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे त्यांचा भाजप प्रवेश हा येणाऱ्या काही दिवसामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये लवकरच प्रवेश होईल असं एकंदरीत बोललं जातंय. तसं पाहता प्रदीप गारटकर हे हिंदुत्ववादी विचाराचा कार्यकर्ता पहिल्यापासूनच आहे. म्हणजे पतित पावन संघटना ही हिंदुत्ववादी विचाराची संघटना आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे देखील हिंदुत्ववादी विचाराचेच पक्ष आहेत आणि त्यांनी सुरुवातीपासून जे राजकारण केलं ते हिंदुत्ववादी विचाराच्या पक्षांसोबतच राजकारण केलं. पण काही कारणावास्तव त्यांना म्हणजे की बाबा एक ब्राह्मण माणूस या मराठा आणि धनगर समाजाच्या लोकांमध्ये म्हणजे इंदापूर तालुक्याला सर्वाधिक मतदान हे मराठा समाजाचं आहे एक लाखाच्या दरम्यान, आणि त्यांच्या खालोखाल म्हणजे सत्तर ऐंशी हजाराचं मतदान हे धनगर समाजाचं आहे. त्यानंतर ओबीसी एस सी असं मतदान आहे. परंतु यामुळं ब्राह्मण समाजाचा माणूस इथं निवडून येणं कठीण आहे, म्हणून त्यांनी काहीशी थोडी भूमिका बदलली होती. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणं पसंत केलं. राष्ट्रवादी काँग्रेस हा सेक्युलर पक्ष मानला जातो, सर्व धर्म समभावाचा मानला जातो, परंतु हिंदुत्ववादी पक्ष हे सर्व धर्म समभाव मानत नाहीत. असंच गारटकरांचं सुद्धा होतं की ते <clears throat> वीस वर्षे हिंदुत्ववादावरतीच काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे पूर्वीचं सोळा सतरा अठरा वर्षे त्यांनी जे काम केलं नव्वद पासून ते मात्र पतित पावन संघटना, हिंदुत्व या विषयावरतीच त्यांनी आजवरती काम केलेलं आहे. आणि त्यामुळं त्यानंतरच्या कार्यकाळामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलं तेव्हा त्यांची नरमाईची भूमिका झाली काहीशी, परंतु आता पुन्हा त्यांनी ते आपले जे जुने विचार आहेत ते बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे आणि साहजिकच पुन्हा हिंदुत्ववादी विचाराकडे वळण्याचा त्यांचा कल आहे आणि त्यामुळे ते परत भारतीय जनता पक्षामध्ये सामील होण्यासाठी त्यांचे आता आटोकाट प्रयत्न सुरू झालेले आहेत. भारतीय जनता पक्षामध्ये सामील व्हायचं आणि पुन्हा आपण हिंदुत्ववादी विचाराकडे वळायचं असा काहीसा त्यांचा सध्याचा कल दिसतोय. आणि यामुळेच येणाऱ्या काही काळामध्ये ते भारतीय जनता पक्षामध्ये सविस्तरपणे प्रवेश करतील असं चित्र दिसतंय. म्हणजे एकंदरीत त्यांनी देवाभाऊची सुद्धा मागं भेट घेतली होती. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या अनेक छोट्या मोठ्या पुढाऱ्यांच्या गाठीभेटी घ्यायला आता सध्या त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि याच्यामुळंच असं बोललं जातंय आता की <clears throat> Pradeep Garatkar हे सध्या भारतीय जनता पक्षाच्या वाटेवरती आहेत. म्हणजे अजित पवार गटाला हा मोठा धक्का आहे. प्रदीप गारटकर हे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आणि त्यांच्या कार्यकाळामुळे कार्यकाळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे जिल्ह्यात तब्बल दहा ते अकरा आमदार निवडून आलेले आहेत आणि एवढा मोठा नेता गमावणं सुद्धा अजित पवारांना न परवडणार आहे असंच काहीसं म्हणता येईल. परंतु प्रदीप गारटकर हे समजा विजय झाले किंवा पराजय जरी झाला तर विजय झाला तरी ते सगळेच्या सगळे नगरसेवक आणि घेऊन भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील असंच काहीसं चित्र सध्याचं तरी दिसतंय. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty.